नमस्कार फ्रेंड्स, जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचं कधीही वाईट होऊ देत नाही. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मी शिल्पा आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज स्वामी सेवेतला पाचवा गुरुवार. या गुरुवारी मी तुम्हाला एक स्वामींची छोटी कथा सांगणार आहे. या कथेमध्ये स्वामींवरचा विश्वास किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला समजणार आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे अद्भुत अवतार मानले जातात. जे जीवन भक्तांसाठी सदैव मार्गदर्शक होते. एकदा एक गरीब भक्ताने अन्न नसल्यामुळे दुःखी होऊन महाराजांसमोर प्रार्थना केली. स्वामींनी त्याला प्रेमाने धीर दिला आणि सांगितले, काळजी करू नको, देव तुझे पोट भरवेल. आश्चर्य म्हणजे त्या क्षणी एक गावातील एका शेतकऱ्याने त्या भक्ताला धान्य देऊन मदत केली. भक्त आनंदाने स्वामींचे चरण पकडून रडू लागला. स्वामी म्हणाले, जे भक्त मनापासून विश्वास ठेवतात त्यांची मी नेहमी रक्षा करतो. गोष्टीतून भक्ती, श्रद्धा आणि स्वामींवरील विश्वास किती महत्त्वाचा आहे हे समजते. तर अशी होती स्वामींची आजची कथा. कथा आवडली असेल लाईक शेअर करा. आणि जर तुम्हालाही स्वामींवर माझ्यासारखा विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुमचा दिवस चांगला जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी.